लग्न सोहळा म्हणजे मान अपमान नाराजी नाट्ये तसेच रुसवे फुगवे आलेच. मात्र किरकोळ नाराजीमुळे एका इसमाला मात्र लग्नाच्या भर मंडपामध्ये जीव गमवावा लागल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर घटना आहे उत्तर प्रदेशमधल्या कासगंज शहरामधील. येथील रोशन नगरमध्ये राहणाऱ्या रुमाल सिंग यांची मुलगी काजोलचं लग्न अगदी थाटामाटामध्ये पार पडलं. लग्न पार पडल्यानंतर पाहुणे रावळे तसेच नातेवाईक मंडळींनी जेवणाच्या पंगतीकडे धाव घेतली. जेवणाच्या अगदी काही पंक्ती पार पडल्यानंतर नवरदेवाकडच्या एका नातेवाईकाने नवरीचे काका असलेले विजयकुमार यांच्याकडे जेवण चांगलं नसल्याबाबत तक्रार केली. त्यानंतर मात्र नवरीचे काका असलेले विजयकुमार यांच्या रागाचा पारा भलताच चढला. जेवण चांगलं नाही असं पाहुण्याने म्हटल्याचा राग विजयकुमार यांच्या डोक्यात शिरला. त्यानंतर त्यांनी थेट पिस्तूल काढून नातेवाईकाच्या डोक्यामध्ये थेट गोळीच झाडली, ज्यामध्ये नवरदेवाच्या नातेवाईकाचा मात्र जागेवरच मृत्यू झालाय. अरुण कुमार असं नवरदेवाच्या मृत नातेवाईकाचं नाव आहे. लग्न मंडपामध्ये अचानक झालेला गोळीबाराचा आवाज ऐकून एकच खळबळ उडालेली होती. एकीकडे विवाह सोहळ्याचा आनंद सुरू असताना घडलेल्या या विपरीत घटनेमुळे लग्न मंडपात क्षणात दुःखाची छाया पसरलेली होती. दरम्यान याबाबत तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आल्यानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचून नवरीचे काका असलेले आरोपी विजय कुमार याला अटक केलेली आहे.